आंतरराष्ट्रीय फार मोठी कंपनी आहे. त्यांची वार्षिक उलाढाल 60 ते 70 हजार कोटी रुपये आहे. फार मोठा ब्रँड आहे, जगात तो ब्रँड चालतोय. मग आम्ही वेळोवेळी तक्रारी केल्या, चेंबरच्या माध्यमातून केल्या, फुटवेअर असोसिएशनच्या माध्यमातून केल्या, आमच्या कोल्हापुरी चप्पल औद्योगिक समूह माध्यमातून केल्या. त्यामुळं आम्हाला यश आलेलं आहे. प्राडाची 7 जणांची टीम आज कोल्हापुरात 2 दिवस आहे. काल त्यांनी सुभाषनगरमध्ये अनेक ठिकाणी जे कोल्हापुरी चप्पल कारागीर काम करतात ते अत्यंत त्यांनी बारकाईनं लक्ष दिलेलं आहे आणि ते आश्चर्य झालेले आहेत की एवढी हँडमेड कोल्हापुरी चप्पल ह्या कोल्हापुरात बनू शकते. काही लेडीजनी देखील ते विणकाम वगैरे त्यांना दाखवलेलं आहे. त्याचबरोबर आज त्यांनी मार्केटला देखील भेट दिली, आमच्या दुकानात भेट दिली, इतर दुकानातही सर्व दुकानात भेट दिली. आम्ही त्यांना दाखवलं की कोल्हापुरी चप्पल ही जगप्रसिद्ध आहे, आंतरराष्ट्रीय त्याच्यावर संशोधन झालेलं आहे. अनेक सायंटिस्टनी कोल्हापुरी चप्पल ही शरीराला अत्यंत आरामदायक आहे, ते हीट संपूर्ण शोषून घेते, त्यामुळं जगात लेदर कोल्हापुरी चप्पलला मार्केट आहे आणि प्राडाचे लोक आज प्रभावित झालेले आहेत. त्यांच्या बोलण्यातून असं स्पष्ट झालेलं आहे की कोल्हापुरी चप्पलला आम्ही प्राडाच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात कोल्हापुरी चप्पलचं या ठिकाणी उत्पादन होईल आणि ते ते घ्यायला तयार देखील आहेत. त्याचबरोबर इथल्या कारागिरांना मेन म्हणजे आमचा उद्देश आहे की आमच्या दुकानदारापेक्षा कारागिरांचा फायदा व्हायला पाहिजे, कारागिरांच्या हाताला काम मिळायला पाहिजे, ही आमची प्रमुख अट आहे. आणि खरोखरच कोल्हापूर चप्पलला एक चांगले दिवस आता प्राप्त झालेले आहेत. कोल्हापुरी चप्पल प्राडाच्या माध्यमातून जगात पोचलेले आहेत, आणखीन मोठ्या प्रमाणात ही जगामध्ये पोचणार आहे आणि फार चांगले दिवस कोल्हापुरी चप्पलच्या कारागिरांना, त्या फुटवेअरच्या चप्पल विक्रेत्यांना देखील येणार आहेत आणि ते अत्यंत खुश झालेले आहेत. काही कोल्हापुरी चप्पलही त्यांना आम्ही भेट दिलेली आहे.
ठीक आहे.